वसुबारस या पवित्र सणानिमित्त आमदार विक्रांत पाटील यांच्या संघमित्र सोसायटी पनवेल येथील जनसेवा कार्यालयाबाहेर विशेष धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात गाय व वासराचे पूजन करण्यात आलं आणि नागरिकांना त्यांच्या दर्शनाची सुवर्ण संधी मिळाली आहे. या कार्यक्रमात कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील गाय व वासराचे पूजन करून दर्शन घेतलंय. सोबतच स्थानिक नागरिक, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक व बालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धेने गाय वासराचं दर्शन घेतलंय. हिंदू धर्मानुसार वसुबारस हा दिवस गोधन पूजेचा असून आर्थिक समृद्धी आणि सुखशांतीसाठी याचं विशेष महत्त्व आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित हा उपक्रम पनवेलकरांसाठी एक आध्यात्मिक व सांस्कृतिक अनुभव ठरला आहे.
ते पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की गाईंना एक असं म्हणजे शाप दिलेला आहे पूर्वीच्या ऋषीमुनींनी. त्यामुळे तिचे तोंड त्या दिवशी बघाय म्हणजे नेहमी पण पूजा करताना शेपटीमध्ये तिच्या तेहतीस कोटी देव आहेत, म्हणून पूजा करताना गाईची केव्हाही शेपटीचीच पूजा करायची. त्याच्यामुळे आणि तोंडाची पूजा केल्यामुळे आपल्याला दोष निर्माण होतो.